मी आता इकडे चांदिवली स्टुडिओला पोचलेलो आहे. इकडे जोडी तुझी माझी ही सिरियल आपण इकडे सुरू आहे. हा आता इथे आत प्रवेश केलेला आहे. इकडे हे संपूर्ण चांदिवली स्टुडिओचा बघतोय आपण इकडे चांदिवली स्टुडिओ. या इथे काल माझं शूट होतं, जोडी तुझी माझी जमली, आणि आता आज दुसरा दिवस आहे. इथे आपण बघतो इकडे भूत ह्या एक अशी काहीतरी हिंदी सिरियल चालू आहे.
Okay okay.
त्याचं हा लोकेशन आहे सगळं. मी मालाडहून आलो.
अच्छा, मालाड.
हा संपूर्ण चांदिवली स्टुडिओ आहे इकडे. हे सगळं खोटं खोटं असतं, ते आपल्याला चित्रपटामध्ये सगळं आपल्याला खरं आहे असं वाटतं की <laughs> आपण बघतो इकडे फेमस साडी सेंटर बोर्ड आहे इकडे, मनपसंद खिलौनेवाला. हे सगळा स्टुडिओचा सेट आपल्याला सगळं खरं वाटतं. इथे असे आमच्या रूम आहेत. ती माझी AC room आहे, पण मी 8:30चा कॉल टाईम, मी 8 वाजताच पोचलो, त्यामुळे अजून कोणी आलेलं दिसत नाही इकडे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा मंदिराचा संपूर्ण आपण भाग बघतोय असा. इथे गणपती मंदिर, गणपती बाप्पा अजून झोपलेले आहेत अजून इकडे. आणि हे सगळं इथे आता आज सगळा विवाह सोहळा होणार आहे इकडे.